भांडेवाडी डम्पिंग यार्डची मर्यादा शून्यावर आणण्याबाबत राज्य सरकारने पुन्हा एकदा निरीला अहवाल तयार करून त्यानुसार काम करण्यास सांगितले आहे. पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. त्याला उत्तर देताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली आहे.
नागपूर शहराच्या मध्यभागी buffer zone dumping yard Nagpur शहरामध्ये आहे. अनेक वर्षांगिनतीपासून त्या ठिकाणी कचरा डम्पिंग होत होतं. मागच्या दोन हजार सोळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या सभागृहामध्ये त्यांनी डम्पिंग यार्डची लिमिट कमी करावी अशा प्रकारचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते आणि महानगरपालिकेने दोन हजार अठरा रोजी निरीचा रिपोर्ट घेऊन पाचशेची लिमिट दोनशे कमी करून तीनशे त्यांनी लिमिट ठेवली. आणि आज परिस्थिती अशी आहे सर का लगभग हा डम्पिंग यार्ड पूर्णपणे पंच्याण्णव शहाण्णव टक्के डम्पिंग यार्ड पूर्णपणे आता खतम झालेला आहे. अनेक प्रकारच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोसेसिंग होते आणि कचरा तिथच्या तिथं सायकलिंग होऊन त्या ठिकाणी ते बाहेर पाठवण्यात येते. आणि या डम्पिंग यार्डला लागून फार मोठ्या प्रमाणात घनी वस्ती बसलेली आहे आणि नागरिकांचा रोष हा जनप्रतिनिधीवर असतो. आणि दोन हजार बावीस रोजी जेव्हा तारांकित प्रश्न टाकण्यात आला होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महानगरपालिकेला कळवलं होतं का आपण निरीचा रिपोर्ट घेऊन या डम्पिंग यार्डची लिमिट शून्य करावी अशा प्रकारचं त्यावेळेस महानगरपालिकेला पत्र पाठवलं होतं. त्या काळामध्ये बेंजामिन साहेब अप्पर मुख्य सचिव असताना त्यांनी महानगरपालिका आणि नागपूर सुधार पन्नासले पत्र पाठवून हे शहरामध्ये असलेलं आता शहरामध्ये असलेलं हे डम्पिंग यार्ड नागपूर शहराच्या बाहेर हस्तांतरित करावं आणि त्या आजच्या या उत्तरामध्ये त्या पत्राच्या याच्यामध्ये कुठेच उल्लेख करण्यात आलेला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, डम्पिंग यार्डची परिस्थिती आज अशी आहे का पंच्याण्णव शहाण्णव टक्के त्या ठिकाणी खाली झालेला आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. अनेक नागरिकांचे रोज वर्तमानपत्र टीव्हीच्या माध्यमातून बातम्या त्या ठिकाणी येत राहतात आणि नागरिक हा जनप्रतिनिधीला त्या ठिकाणी धारेवर त्या ठिकाणी धरतात. आणि म्हणून मी वारंवार या ठिकाणी मागणी केली महानगरपालिकेला ज्या दोन हजार बावीसच्या पत्र आणि दोन हजार अठराच्या नंतर, कारण दोन हजार सोळाच्या निरीचा रिपोर्ट होता, त्या गोष्टीला आज आठ वर्ष झाले आणि या पाच सात वर्षामध्ये महानगरपालिकेने तशा प्रकारची कारवाई केली नाही. माझी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे का निरीचा रिपोर्ट घेऊन, कारण जोपर्यंत निरीचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत निर्णय घेणं हे अडचणचं ठरेल आणि म्हणून याच्यामध्ये निरीचा रिपोर्ट घेऊन हे डम्पिंग यार्ड तीनशेची जी आज लिमिट आहे शून्य कशी होईल त्या दृष्टिकोनातून सनार या ठिकाणी उत्तर अपेक्षित आहे. आणि म्हणून नागपूर शहरामध्ये आज हे मध्यभागी हे डम्पिंग यार्ड आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि म्हणून मंत्री महोदयांना बी माझी विनंती आहे का या संदर्भात आपण तातडीने या संदर्भात कारवाईचे आदेश द्यावे आणि हे डम्पिंग यार्ड झिरो कसं होईल त्या दृष्टिकोनातून त्यांनी या सभागृहामध्ये सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नागपूरच्या डम्पिंग यार्डाच्या बाबतीमध्ये जी भूमिका या ठिकाणी मांडली की तीनशे मीटरचा बफर झोनची मर्यादा ही शून्यावर आणावी. नागपूर महानगरपालिकेनं केंद्र शासनाकडील Manual on Municipal Solid Waste Management अंतर्गत निरीकडनं पाच वर्षापूर्वी एक रिपोर्ट घेतलेला होता आणि त्या रिपोर्टमध्ये राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधाननं स्पष्ट असं म्हटलेलं आहे की हे करता येणार नाही. परंतु सन्मान्य सदस्यांच्या भावना लक्षात घेता पुन्हा एकदा या संस्थेला कळवलं जाईल. नागपूर महानगरपालिकेचा प्रस्ताव लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार त्या संस्थेकडे पाठवला जाईल आणि त्या संस्थेकडनं अहवाल आल्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल.